हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय बाय? झाला का ना चहा पाणी? हा झाला तसं. चल तुमच्या संगीताचा पण झालाय. आणि आज आलेत बघा शेवाळ्या करून सही ना. गावाकडच्या शेवाळ्या कशा असतात तुम्हाला दाखवते. चला मी म्हणलं आणल्या तर दाखवा. तसं तर मी काय शेवाळ्या बिवाळ्या आणत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. मी गेल्या उन्हाळ्यात पण कुठे शेवाळ्या केल्या होत्या, मी नाही आणत, मला आवडत पण नाही शेवाळ्या. वडा करीत असते जरसा का आपला, आणि खारवाड्या आवडतात त्याच्यामुळं खारवाड्या आणि वडा. नाही ते बाकीचं दुसरं काय नाही करीत. बाया काय करतात माय मरणाचे ते साबुदाण्याचे पापडे, तर कुठं ते आलूचे चिप्स, तर कुठं काय काय माय मरणाचा कटा येतोय आपला. खायला कटा येतोय आणि करायला कटा येतोय. होय, आपण मटण खाणारे लोक दणकन दिशीना मटण आणायचं आणि मस्त दणा दणा करायचं. उन्हाळा असू का पावसाळा असू, आपला सगळे दिवस एकच आहेत. होय, आणि जर लयच मकडू मकडू खाऊ वाटलं तर समजा जावा तर आणावा तर एखादं पाकिट भेटते तसे तर तुम्हाला माहिती आहे. एवढी आता सुविधा निघलेली आहे की आता कुरडायचे पाकिट सुद्धा भेटते. तर बया अशा खात्यात व माय मकडू मकडू जस काय आता कसं आहे मन आहे माय बापाचं, दैव पाहिलं लोकाचं भेटलंय का नाही ते आमरसन ते काय कुरडायान काय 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 आपल्याला नाही पटत आहे. आपण खातच नाही ते. किती का तुम्ही किती का पण आग का, मी कधीच कधीच खात नाही. मी आमरस तर खात नाही अजून, अजून आमरस नाही खात. आंबा खाते बरं का कधी, पूर्ण एका वर्षामध्ये मी एखादा आंबा खाईन, नाही तर तिथं तो पण नाही खात. आता जसं समजा उन्हाळा लागला का भावंड बहिण, तसं तेव्हापासून मी एक पण आंबा नाही खाल्ला, एक पण नाही खाल्ला. हा आईस्क्रीम खाल्ली बरं का आंब्याची, पण आंबा नाही खाल्ला. बरं चला मग काय बोलणं संपणार नाहीये, तर मी तुम्हाला दाखवते बरं का आता शेवाळ्या कशा केल्या तर आणि आमच्या गावाकडं कशा शेवाळ्या असतात समोरून दाखवते. तर बघू शकता ह्या बघा, ह्या अशा शेवाळ्या आणल्यात करून. आपलं काही नाही करायचं, फक्त हे द्यायच्या काय गहू द्यायचं त्या बायाकडं, ती बाया सगळं करून देते. तर ह्या अशा ते आड्या आड्याच्या नाहीत हा, ह्या ते येड्या येड्याच्या आहे का ते मुसलमान लोक करतात ते येड्या येड्याच्या, पण ते खायला लई चविष्ट राहतात बरं का. आता हे तर हे पण खातच म्हणा, पण मी सहसा हे खातच नाही, मला आवडतच नाही बाबा. तर ह्या बहिणीसाठी केलं आपल्या दीक्षासाठी, ती मुंबईला असते ना, मग कसं माहितीये का तिकडे नाही हे होत ना, हे असं आपलं गावाकडचं खाणं आहे की नाही, तर मग तिच्यासाठी केलं बघा या पापड. हे उमेश जाऊन देत पापड मला दोन चार, उमेश जाऊन केले तर दोनशे पापड, म्हणजे ते त्यांनी मशीनमधूनच करून आणले तर दोनशे पापड आणले आणलेत करून त्यांनी मला देत, मला मला घेऊन हे घेत ताई, तर मी एवढेच घेतलेत, मला नको बाबा मला बस झाले, कोण नाही खात ते पापड बिपड. तर बघू शकता आहे का, म्हणजे हे पापड पण दीक्षेसाठीच आहेत, ते नेले घरी उमेश भाऊ ना, हे मला ठेवले तर आणि तिच्यासाठी घरी नेले तर आता ते वाळू घालते. खारवाड्या केल्या तर वडा केलाय, सगळं देत होतं, पण देऊन सवरून सैन त्याचे नाक मुष्टे करते तर.
देल ना तर मग काय करते माहिती आहे का, ते फेकून देते तो. मग मी माझ्या बहिणीला काय म्हणते, ए बाई तू नेलं ना तर काय कर माहिती का, तू तुपलं खाय, त्या लोकांना देऊ नको, कारण की त्यांना विश्वास नाहीये, विश्वास नाही. आणि मग कशाला द्यायचे हे ते आपण असं काही दिलं ना खारवड्या वड्या पापड तर फेकून देत आहे गटरामध्ये, म्हणजे काही टाकलंय मसाला जर दिला तर फेकून देते, मग नको वाटतंय आहे की नाही. आपलं मोला महागाचा, आपण गरीब लोक गावाकडचे कसं कसं करतो होय, आणि एक प्रेमाच्या पोटी देतो तर आपण होय भांडू बहिण खरे खोटे. कोणी कशाला टाकीन आता काय आम्हाला समजत नाही का, आमची बहीणच खाणार आहे ना ते, आम्ही आमच्या बहिणीला कशाला टाकून द्यावं ते खायला, आणि आमच्या लेकरायला, आमच्या बहिणीच्या आमच्या बहिणीचे लेकरं म्हणजे आमचेच ना होय. तर अशी गोष्ट आहे. असं काय नाही, ही व्हिडिओ आता त्या बाईपर्यंत गेला तर डबल धिंगाणा करायची म्हणून की असं तसं. तर काय नाही म्हणलं चला तुम्हाला दाखवू आता अशा केल्या शेवाळ्या मस्तपैकी. टाका मग एक एक कमेंट. अशा शेवाळ्या असतात बघा आपल्या गावाकडं. याला तुपामध्ये भाजायच्या, तुपामध्ये भाजायच्या, दूध उकळायचं, वरून दूध टाकून द्यायचं आणि साखर टाकायची. पावसाळ्यामध्ये लय मस्त लागतात बरं का खायला, खाणारे लय खाते उलासानी शेवाळ्याचा भात. आपल्याला ना ग बाबा, आपल्याला चटणी मिरची बस झालं होय.
मी पण येतो. सिस्टम सिस्टम हँग कर देंगे, सिस्टम सबका हँग कर देंगे.
आम्ही आलो बरं का इकडं बघा भांड भांड, आम्ही आलो तिकडं लिंबा खाली आहे बघा, लिंबा खाली येऊन बसलो हे बघा. लेकरं म्हणलं ताई चल लिंबा खाली खेळायला, तर मग म्हणलं चला, येऊन बसलो तिथं काय कळत मग होय.
ए मिट्टी पण खेळू शकते तिकडे.
हा मिठी पण खेळू शकते, गलम गलम आहे मिठी तिकडं काय गलम गलम आहे, गलम गलम
हा गरम आहे तिकडे पण मिट्टी आहे.
मिठी आहे. त्यांच्या तिकडे कसं आता मुंबईला जास्त कसं आहे तुम्हाला तर माहित आहे ना, असं खेळायचं वातावरण नसतंय काय नसतंय, म्हणजे असं आपल्या गावाकडं माती, इकडं माती, तिकडं माती, तिकडं असतंय का काही जास्त हे नाही ना, गाव तर गाव असतंय ना शेवटी आहे की नाही. म्हणलं चला तुम्हाला दाखवा.